प्रश्न आहे, बटाट्याचा शोध कोणत्या देशात लागला? पर्याय आहेत ए भारत, बी क सी रूस, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे सी रूस. पुढचा प्रश्न आहे, दहा रुपयाचा सिक्का बनवायला किती खर्च येतो? पर्याय आहेत ए दोन रुपये, बी तीन रुपये, सी चार रुपये, डी सात रुपये. बरोबर उत्तर आहे बी तीन रुपये. पुढचा प्रश्न आहे, हिरवा गुलाब कोणत्या देशात आहेत? पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी जपान, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, सिंहाच्या अगोदर जंगलाचा राजा कोण होते? पर्याय आहेत ए हत्ती, बी वाघ, सी घोडा, डी जिराफ. बरोबर उत्तर आहे ए हत्ती.